राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 19 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज 75पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी कांदे 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर गोल्टा 900 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकला आहे. तसेच मीडियम कांद्याचे भाव जर पाहिले तर 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मीडियम कांदा विकला आहे. तर मोठे भारी माल 1300 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल विकले आहेत. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर अगदी काही लॉट 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.